हे ऐकून घे, तुझा कर्जा वाढत चाललाय आणि व्याज पण वेगळा होत चाललाय तुझा. हां, कर्जा फेडता येत नाही तर घेता कशाला रे? शेतीवर कर्जा घेतलाय ना तू, मग शेती नाही विकायची तुला तर मग कर्जा कसा काय फेडणार रे? जर 2 दिवसात कर्जा तू फेडला नाही तर तुझ्या घरावर जप्ती आणू आम्ही. तुझ्या घराचा सगळा सामान बाहेर फेकून देऊ आणि टाळा लावून जाणार आम्ही, समजला? 2 दिवस आहे तुझ्याकडे, 2 दिवस दिले, परवा तुझ्या घराला टाळा आणि सामान बाहेर. ऐकून घे, चला रे. 2 दिवस आहे तुझ्याकडे, 2 दिवस दिले, परवा तुझ्या घराला टाळा आणि सामान बाहेर. ऐकून घे, चला रे. 2 दिवस आहे तुझ्याकडे, 2 दिवस दिले, परवा तुझ्या घराला टाळा आणि सामान बाहेर. ऐकून घे, चला रे.
तुम्ही तर फाशी घेऊन गेला, तुमची सुटका केली, आमच्या दोघींच काय होणार? तुम्ही तर म्हणला लक्ष्मी घरी आली, तिला खूप शिकू. आता तुम्ही तर गेला, शिक्षणासाठी पैसे नाही, सरकार कर्ज माफ करणार नाही, धुणं भांडी बी करून मी तिला शिकू शकणार नाही. मी आता काय करू? माझी आबरू विकू का काय करू? उठा ना, आपल्या लेकराकडे बघा ना. उठा ना, उठा ना, उठा ना, आपल्या लेकराकडे बघा ना.
का हो? काय झालं?
काय नाही, झोपून घेतो.
झोपा ना.
आत्महत्या हे कुठल्याही समस्यांचा समाधान नाही.